सकाळचे पाच वाजून चाळीस मिनिटं झाले आता. आपण नाणेर ह्या गावातून निघतोय. नर्मदे हर.
नर्मदे हर.
पिपरिया अडतीस किलोमीटर, होशंगाबाद एकशे तेरा. सकाळचे पावणे सात वाजले होते आणि आपण कोणतं गाव आहे, साली चौका इथे येतं. मयंती पाठीमागे चालू राहिले. नर्मदे हर. सकाळची चहा प्रसादी आणि गोड आहे का?
नाही, एवढे चांगलं चहा आहे घरच्या आणि
घरच्या नाही ना, नाणेल चहा असल्या दुसरं काही लागत नाही.
चहा ना अख्खी मिरची.
अख्खी मिरची. प्रत्येक कारखान्यावर दोन दोन तीन तीन किलोमीटरच्या ट्रॅक्टरच्या रांगा आहेत. ट्रॅक्टरची कॉम्पिटिशन चाललेली, कोण अगोदर घालणार. बाबाजी नर्मदे हर.
ओ नर्मदे हार, बाप रे.
कुठं होते?
आता मागच्या याच्यामध्ये गावामध्ये.
बाकीचे?
बाकी नाही का समोर चालले.
पनागर.
पनावर ह्या गावातून चालतोय आपण. क्या नर्मदे हर.
नर्मदे.
चाय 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 नाश्ता हो गया हमारा.
थोड़ा.
वय चहा घ्यायचा का तुम्हाला? नाही बाबाजी, नर्मदे हर.
थोड़ा.
नहीं, अरे भैया नर्मदे हर. अभी ये होटल था ना उधर पीछे, उन्होंने चाय पिलाई थी इसलिए.
और बाबा जी आ रहा है.
और पीछे नहीं दिखे.
चाय पी ली बाबा जी, अभी चाय पी. आता काय करा दादा? अभी चाय पीना जाते बाबा जी, अभी चाय ले आई थी.
<laughs> नर्मदे हर भैया.
नाश्ता.
नाश्ता पेट में जगह नहीं है. नर्मदे हर भैया, माफ करे. नर्मदे हर.
माफ करो अभी, माफ करो बाबा जी,
नर्मदे हर.
माफ करो बाबा जी.
एवढं प्रेमाने बोलावलं, जायचं नाही म्हटल्यावर खूप अपमान केल्यासारखं वाटतंय. काय करू आता, पाठीमागे जे एका बाबाजींनी चाय प्रसादी दिली होती, त्याच्यामुळे आपण तिकडं नाही गेलो. नर्मदे हर. दुधी नदी पात्र आहे इथं पुढे. दुधी नदीचं पात्र आहे. बाबाजी हो गई चाय प्रसादी पीछे. नर्मदे हर. ये नर्मदापुरम जिला लग गया अभी, नर्मदापुरम लग गया. ओके, नर्मदे हर. आत्ता जे बाबाजी आपल्याला भेटले होते त्यांना बोलता येत नव्हतं. चहा प्रसादी किंवा बालभोग घेऊन जा असं त्यांचं म्हणणं होतं, परंतु आपण ऑलरेडी आपला चहा प्रसादी झाला आहे. त्याच्या अगोदरही एक जण आपल्याला ह्या गोष्टीसाठी बोलत होतं, म्हणजे चहा पिणं किंवा जेवणं हे म्हणजे परिक्रमा नाही, ते माहिती आहे सगळ्यांनाच, परंतु त्याच्याशिवाय परिक्रमा होऊ शकत नाही.
की जर सेवादार सेवा करतात म्हणून परिक्रमावासी इकडे चालू शकता येतं. मैयाची ही सगळी कृपा आहे आणि त्या कृपेच्या जीवावरच आपला एवढा दिवसाचा प्रवास झालेला आहे आणि उरलेलाही प्रवास कृपेने सुखरूप आणि आनंददायी पार व्हावं हीच परत एकदा प्रार्थना. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. आता आपण नाही म्हणलं तरी पण थांबावंच लागतंय. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे आले का?
भेटलो का? कस काय रात्री व्यवस्थित ना? ओके.
आश्रमच होता ना.
हां हां, नाही रात्री आम्ही घरात थांबलो.
बाई, आता काय करावं नको करा.
हम्म. मैया नर्मदे नर्मदे हर.
ज्यादा टाइम नहीं लगेगा तुमको।
बाबा जी टाइम का कुछ नहीं है, लेकिन पूरा पेट भर गया है चाय.
अरे मैया सुनो तो, पेट क्या मैया जितना खाती उसका मालूम ही नहीं चलता, मालूम ही नहीं चलता मैया.
नर्मदे हर मैया. अशी परिस्थिती आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. म्हणजे नाही बोलू शकत आपण याच्यावर बी, अवघड आहे. फक्त पाचच पावलं पुढं चाललो होतो आणि परत एवढा आग्रह आहे का त्याला नाही म्हणायचं कसं आहे आता?
आणायच्या पुरीनं आम्हाला असंच केलं ना, आडवं होऊन आणलं ना वडून.
नाही ना, अवघड आहे ना.
अवघड आहे.
नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर मैया.
नर्मदे हर, नर्मदे हर,
बाबाजी नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर हर नर्मदे हर.
नर्मदे. ये
ग्राम मालनवाड़ा तुलसीराम की गृहस्थ सेवा सीमाबाई चौधरी किताब में लिखा.
ओके, ये मालनवाड़ा का
मालनवाड़ा तहसील बनखेड़ जिला नर्मदापुरम मालनवाड़ा में सेवा प्राप्त है परिक्रमावासी के.
मतलब
नर्मदे हर सेवा, नर्मदे हर.
ओके, मतलब रहने की व्यवस्था है?
रहने की, भोजन की सब व्यवस्था है, नहाने की, लैटरिन बाथरूम की सब व्यवस्था.
चलेगा.
नर्मदे हर.
नर्मदे हर मैया, नर्मदे हर.
हर हर नर्मदे हर.
तर बाबाजींनी सांगितलं हा परिक्रमावासियांसाठी इथे व्यवस्था होते.
परिक्रमावासी को ख्याल हो जाएगा. ये बोलेंगे साहिब, बोल दो भैया.
तर हे गाव आहे आणि मालनखेडा, इथे एक घर आहे आणि इथे परिक्रमावासियांची सेवा केली जाते. नर्मदे हर. आता ज्या गावातून चालतोय त्या गावाचं नाव आहे मालनवाडा बनखेडी. आणि पुन्हा एकदा एक नवीन जिल्ह्यातून आपला प्रवास सुरू झाला आहे, नर्मदापुरम. दहा वाजल्यात. पुढचं जे गाव लागले ते गोविंदनगर. आज बी धुकं होतं बरं का. नर्मदे. साडे दहा वाजलेत. परत एकदा सगळेजण थोडा आराम करायला थांबलेत. पावणे अकरा वाजलेत. इथून इटारसी एकशे बावीस आणि होशंगाबाद एकशे एक किलोमीटर आहे. चला नाणे गुतली काय?
ते काढून द्या, काढून द्या ना, भिंगून द्यायचं ते बाबासाहेबांनी डोक्यावर घेतलं म्हणजे ताण नसणार आहे. इथं.
साडेबारा वाजल्यात. बनखेडीवरून निघलोय आपण. बनखेडीवरून पिपरिया ह्या गावाकडे निघतोय. एक वीस एक किलोमीटरचं अंतर आहे.
पिपरिया अठरा किलोमीटर. ऋतू बदलतात तसं निसर्गही बदलत असतो. म्हणजे ज्यावेळेस पाऊस असेल त्यावेळेस ओसंडून वाहणार पात्र आज पूर्णपणे रिकाम आहे, कारण त्याची वेळ नाही आता. त्याची वेळ आली का परत ते ओसंडून वाहील, परंतु तोपर्यंत शांतता, शांतता, संयम. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. पिपरिया आठ किलोमीटर. सोळा नगर, नगरचे आता मी पण नगरचाच आहे.
हं? येस, नर्मदे. हो ना?
हो,
पण ते पाठीमागचे तुझेच का? दोन तीन चार पाठीमागे खूप मागे आहे तुझं.
न नाशिक कॉलेज आहे.
हो का?
हम्म.
बरं.
नर्मदे हर.
नर्मदे नगरमध्ये नाही रे, आम्ही पुण्यामधलेच आहे, पण पासिंग नगरच्या.
नगरमध्ये कुठं? पुणे. हा हा का, सीता, ओके.
चितळे. जाऊ दे. थांबा.
चार वाजून चाळीस मिनिटं झाले, आपण पिपरिया इथं पोहोचलो. नर्मदापुरम बहात्तर किलोमीटर. सव्वा पाच वाजलेत, आपण पिपरिया इथल्या आश्रमात पोहोचलोय.
जय जगदानंदी मैया जय आनंद
जगदानंदी हो मैया जय आनंद कंदी,
ब्रह्मा हरिहर शंकर रेवा हरि शंकर रुद्री पाल
हरिहर शंकर रेवा शिव हरि शंकर रुद्री पालंदी, ओम जय जगदानंदी. नर्मदे हर.
नर्मदे.
ये बाबा जी है अ, कुंदन सिंह, सुजान सिंह.
सुजान सिंह.
एक हम फेसबुक पे एक हमारी पहचान हो गई, तो अभी इनके गांव से चल रहे थे हम, पिपरिया गांव से. और अभी सब मैया सो गए हैं, रात का टाइम भी हो गया. और बा, बा, भैया जी बहुत ही दूर से आ गए हमारे लिए, थोड़ा सा प्रेम क, मतलब क, किया है हमसे और अ, सुबह के लिए थोड़ा प्रसाद लेके आ गए हैं.
थोड़ा सा बहुत प्रसाद.
तो भैया जी बहुत बहुत नर्मदे हर.
नाही.